आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News.
नुकताच VITA येथील अत्तरासाठी भाड्याने घेतलेल्या कारखान्यावर एम डी ड्रग्जवर छापा टाकण्यात आलाय. तब्बल तीस कोटी रुपयांचा ड्रग्ज साठा ताब्यात घेण्यात आलाय. यात विट्यातील कॉलेज तरुण तरुणी किती अडकलेत हे संशयास्पद आहेत. याबाबत पालकात भीतीचं वातावरण पसरलंय. यानंतर पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह झाले. कालच SANGLI जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी तीस कोटी ड्रग्ज साठा ताब्यात घेतलाय आणि त्यांनी यावेळी सांगितलंय की एम डी ड्रग्ज माफियांच्या मुसक्या आवळणार, विट्यातील सर्व कनेक्शन उकरून काढणार.
तर काल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला जेव्हा माहिती मिळाली की काही केमिकल ड्रग्सचा वाहतूक होणार आहे, तर त्या अनुषंगानं पथकानं ताबडतोब कारवे एम I D सीमध्ये वॉच ठेवून त्या ठिकाणी काही हालचाली संशयास्पद दिसतात का बघितलं. त्यानुसार एक व्हाईट कलरची हुं हुंडाई गाडी एका युनिटमधून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा जेव्हा पाठलाग केला आणि गाडीतील व्यक्तींकडे चौकशी केली त्यावेळेला आपल्याला हे व्हाईट कलरचं एम डी सदृश्य पावडर मिळाली. आणि जेव्हा आपण त्या व्यक्तींकडे चौकशी केली तर त्यांनीसुद्धा हे एम डी असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं. त्यानुसार आम्ही तात्काळ फॉरेन्सिक लॅबच्या पण अधिकाऱ्यांशी संपर्क केला, त्यांना इथं पाचारण केलं आणि त्यांच्याकडून त्याची एक टेस्ट करून एम डी असल्याबाबतची खात्री करून घेतली. आणि हा पदार्थ त्यांनी कुठून आणला, हे कुठं तयार होतो याची जेव्हा आम्ही विचारपूस केली त्यावेळेला ते कार्वे एम I D सीमध्ये, VITA एम I D सीमधलं एक बंद असलेले युनिट जे भाड्यानं चालवायला घेतलं होतं, तर त्या ठिकाणी हे बंद बनतंय असं आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ त्या ठिकाणी छापा टाकला आणि त्या ठिकाणी याचं जे रॉ मटेरियल आहे एम डी बनवण्याकामीचं आणि याचा जो डिस्टिलेशनचा सेटअप आहे ते सगळं आम्हाला त्या ठिकाणी आढळून आलं. सगळ्या गोष्टी आम्ही तात्काळ ताब्यात घेतल्या आणि आरोपींना आम्ही तिथेच जेरबंद केलं. आता आरोपींना आज आपण माननीय कोर्टासमोर हजर केला असता माननीय कोर्टाने एक तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. याच्यामध्ये पुढे जे धागेदोरे आणखी निष्पन्न व्हायचे ते सुद्धा आम्हाला मिळतील. आणखीनही याच्यामध्ये आरोपी मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि आपण जसं बघतो की भारत सरकारनं पण नशामुक्त भारत अभियान सुरू केलेलं आहे. नुकतंच आपल्याकडं सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी माननीय पालकमंत्र्यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट जाहीर केली होती की जे कोणी नार्कोटिक्स पदार्थ असतील, नशेचे पदार्थ असतील, त्याच्यामध्ये माहिती देईल, टीप देईल, तर त्यालासुद्धा माननीय पालकमंत्र्यांकडून योग्य ते बक्षीस देण्यात येईल. तर त्या दृष्टीनं सुद्धा हे एक चांगलं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. मी या कारवाईमध्ये सामील असलेल्या सर्व पथकातील माझ्या अधिकारी अंमलदारांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये आपल्या माहितीकरिता डिटेलमध्ये ज्या वस्तू आम्ही जप्त केलेल्या आहेत, साधारणतः साडे चौदा किलो वजनाचं एम डी हे केमिकल सिंथेटिक ड्रग जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे रॉ मटेरियल आहे, टोलिन केमिकल आहे, त्याचे दोन ड्रम दोनशे लिटरचे, त्याचबरोबर एक प्लास्टिकचा कॅन ज्याच्यामध्ये परत पस्तीस लिटरचं टोलिन आहे, एक दोनशे लिटरचा प्रोपिलिन क्लोराईडचा एक ड्रम आहे, दोन प्लास्टिकचे कॅन आहे ज्यामध्ये ॲल्युमिनियम क्लोराईडची पावडर आहे जी पन्नास किलोग्रामचे ते दोन प्लास्टिकचे कॅन आहेत, सहा प्लास्टिकचे पन्नास लिटर क्षमतेचे हायड्रोक्लोरिक ॲसिडचे कंटेनर आहेत, त्याचबरोबर तेरा लोखंडी पत्र्याचे क्लोरोफॉर्म असलेले पंचवीस लिटरचे डबे आहेत आणि त्याचबरोबर लिक्विड ब्रोमाइनचा लाकडी बॉक्स ज्यामध्ये सहा काचेच्या बाटल्या आणि प्रत्येक बाटलीचं साधारणतः अडीच किलो वजन, त्यानंतर मोनोमिथिल अमाइन हे केमिकल दोनशे लिटर क्षमतेचे दोन ड्रम आणि पूर्ण जे मी आता डिस्टिलेशन असेंब्ली म्हटलं या ठिकाणी हे पूर्ण रॉ मटेरियल वापरून त्यापासून एम डी ड्रग्ज बनवण्याचं ती सगळी यंत्रसामुग्री आहे तीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी या बंद असलेल्या युनिटला जेव्हा आम्ही छापा घातला त्या ठिकाणी आम्हाला एक डायरी पण मिळून आली, ज्या डायरीमध्ये आरोपीनं या सर्व रॉ मटेरियलपासून एम डी कसं बनलं जातं त्याची एक विस्तृत त्याच्यामध्ये नोंद घेतलेली आहे. ती पूर्ण एस ओ पी त्यामध्ये नमूद केलेली आहे. ते सुद्धा आम्हाला पुरावा म्हणून त्या ठिकाणी वापरता येईल. यामध्ये पुढे जे आणखीन आरोपी निष्पन्न होणं आहे ते येणाऱ्या काही दिवसामध्ये तपासामध्ये आम्हाला निश्चितच त्यामध्ये एक प्रोग्रेस आपल्याला दिसून येईल. जे सध्या आम्ही आरोपी अटक केलेले आहेत त्या आरोपींचं पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं आम्हाला दिसून येते. यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत. याच्यामध्ये काही आणखीन पुढं मार्केटमध्ये हे एम डी कुठं विकल्या जाणार आहे, कोणाला दिलं जाणार आहे, हे आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये निष्पन्न करू. त्याकरिता वेगवेगळी पोलीस पथकंही तयार केलेली आहेत आणि तपास हा पुढं चालू ठेवलेला आहे. आणि आता जसं आता आपण बघताय की गेल्या काही दिवसांपासून आमचा या गोष्टीवर भर वाढलेला आहे. आम्ही त्या कामी सर्व कॉलेज आणि शाळेच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्यांची एक बैठक SANGLI ला आयोजित केली होती आणि जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून अशा पद्धतीनं काही प्रकार असल्याचं आम्हाला गोपनीय माहिती मिळत होती. तर त्या दृष्टीनं आम्ही सर्व आमचे गोपनीय बातमीदार, गुप्त बातमीदार हे नेमलेले होते आणि VITA एम I D सीमध्ये अशा काही संशयास्पद हालचाली असल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार काल आम्ही त्या ठिकाणी सापळा रचला आणि जसं मी आत्ता नुकतंच बोललो की व्हाईट कलरच्या एका फोर व्हीलरमधून आम्हाला त्या युनिटमधून काही संशयित व्यक्ती हे काही संशयित वस्तू घेऊन जाण्याचं माहिती मिळाली. गाडी आम्ही जेव्हा पकडली त्या गाडीमधून या गोष्टी आम्हाला मिळाल्या आणि त्या युनिटमध्ये जेव्हा आम्ही छापा टाकला तर पूर्ण त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्याचं, तो कारखाना असल्याचं आम्हाला दिसून आलं, ज्या ठिकाणी एम डी एक सिंथेटिक ड्रग बनते असं दिसतंय.
सर, किती दिवसापासून हे सुरू आहे किंवा असावं?
आता आम्ही यामध्ये आणखीन चौकशी करतोय, पण जे आमच्या समोर आत्तापर्यंत माहिती येते हे नुकतंच काही दिवसांखाली हे युनिट बंद असलेलं युनिट भाड्यानं देण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी अत्तर किंवा सेंट बनवण्याचं काम चालवलं जाईल असं या आरोपींनी सांगितलेलं होतं आणि त्या नावाखाली ते जागा भाड्यानं दिलेली होती.
आरोपी महाराष्ट्रातलेच आहेत का बाहेरचे?
याच्यामध्ये आता काही आरोपी बाहेरचे पण आहेत, काही स्थानिक पण आहेत, काही इतर जिल्ह्यातले पण आहेत. त्यांच्याकडे आता सखोल चौकशी चालू आहे की त्याच्या मागं आणखीन कोणाकोणाचा हात आहे आणि ज्या अर्थी VITA सारख्या ग्रामीण भागामध्ये येऊन हा प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे, त्यामध्ये आणखीन स्थानिक पातळीवर पण त्यांना कोणाचं याच्यामध्ये मदत झालेली आहे का हे पण आपण तपासत बघतोय.
हे कुठे कुठे विकले जात आहे किंवा जात आ, होणार होतं असं आपल्याला काय माहिती मिळाली?
आता आरोपींकडे आमची त्याबाबत सखोल चौकशी चालू आहे, त्याबाबत कसून तपास आम्ही करू. पण सध्या तरी असं दिसतंय की हे मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये पाठवण्यात येणार होतं आणि त्या ठिकाणी याची विक्री केली जाणार होती.
जी जागा मालक आहे त्यांनी जी भाड्याने त्यांच्या घरावर होणार का?
ते पण आम्ही आता तपासामध्ये त्यांचा काय रोल आहे, सहभाग आहे ते बघून निश्चितच कारवाई करू. त्याचबरोबर एम I D C न जर ही जागा त्यांना दिलेली होती तो प्लॉट, तर ते त्याबाबत एम I D सीला पण आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्याचं पत्र देणार आहोत.
या आठवड्यात बरोबर विट्यात काही ठिकाणी नशेची इंजेक्शन चालू आहे.
तर त्यासाठी पण आपण जिल्ह्यामध्ये आता नुकतीच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन इथेही एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची पाळंमुळं खोदणं चालू आहे. कदाचित ग्रामीण भागामध्ये त्याचं कनेक्शन असणार, त्यासाठी आम्ही पथकं बनवलेली आहेत.
विशेषतः मेडिकलमध्ये सर विकलं जातं, इंजेक्शन्स असतील, गोळ्या असतील त्या ड्रग्सच्या.
आणि सर, त्याला जोडून सर असं आहे की गांजा सापडतोय, इंजेक्शन सापडतायत, आता हे एम डी सापडते, मग हे एवढ्या ग्रामीण भागापर्यंत हे जे पोचायला लागले लोन त्याच्यावरती.
तर आपल्या माध्यमातून माझं सगळ्या नागरिकांना हेच आव्हान असेल की आपल्याकडे जे काही या गोष्टीला संबंध या गोष्टीच्या संबंधानं माहिती असणारे कृपया तात्काळ पोलीस स्टेशनला द्या, पोलिसांना द्या, जेणेकरून आम्हालाही ॲक्शन घेणं सोपं जाईल. आपल्या सर्वांना माहीतच आहे की एक नार्कोटिक्स कोऑर्डिनेशन कमिटी ही जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली आहे. त्यामध्ये इतरही विभागाचे सर्व अधिकारी आहेत आणि त्यामध्ये आम्ही या गोष्टींवर नेहमीच चर्चा करून त्या ठिकाणी ज्या सूचना दिल्या जातात त्याच्यावर अंमलबजावणी केली जाते. जे आपल्याकडं आजारी असलेले कारखाने आहेत किंवा बंद पडलेले युनिट आहेत त्यां त्यांचीसुद्धा आपण रेग्युलर तपासणी करतो. एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांनाही ती तपासणी करायला सांगतो. तर हे जे युनिट आहे ते पण बऱ्यापैकी बंद होतं, या ठिकाणी कोणती ॲक्टिव्हिटी चालू नव्हती आणि हे दुसऱ्याला भाड्याने दे देण्यात आलेलं होतं.
इथे काय औषध वगैरे सर बनवत होते का, का ड्रग्जच फक्त बनवतात?
नाही, सध्या आमच्या छाप्यामध्ये ज्या गोष्टी आमच्या समोर आलेल्या आहेत त्यामध्ये एम डी बनवण्याकरता जे रॉ मटेरियल लागतं आणि जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ती डिस्टिलेशन असेंब्लीसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला मिळून आली आहे.
हां. हं. हं.
इतर काही पदार्थ सध्या तरी आम्हाला दिसले नाहीत तिथं.
नॉर्मली काय होतं अशा वेळेला की आम्ही औषधाच्या गोळ्या बनवतो, औषध बनवतो, त्यासाठी आम्ही हे एम डी ओ वापरतो, असा त्यांना अं, म्हणजे एक्सक्यूजचा त्यांचा पॉईंट असतो. तर त्याबद्दल आपण काय खबरदारी घेतली आहे?
नाही, आता जसं मी तुम्हाला पहिले म्हटलं की जागा मालकाला हे सांगण्यात आलं होतं की त्या ठिकाणी अत्तर किंवा परफ्यूम सेंट बनवण्यात येतील अशा नावाखाली ती जागा त्यांनी भाड्याने दिलेली होती. पण ती पण आम्ही शहानिशा करतोय की यामागं काही करारनामा झाला होता का, ती जागा देताना सगळ्या गोष्टींची शहानिशा करण्यात आली होती का आणि याबाबत एम आय डी सीला पण कळवण्यात आलं होतं का.
ड्रग्जचं काय लायसन वगैरे त्यांच्याकडे आहे
नाही, सध्या तर आम्हाला काही दिसलेलं नाही आहे.
बनवण्याचं? हं.
आणि निश्चितच ज्या अर्थी हे केमिकल सिंथेटिक ड्रग आहे तर याचं लायसन्स त्यांच्याकडे कोणत्या पद्धतीनं नसणारच आहे.
हं.
त्यामुळं याच्यामागं आणखीन काही व्यक्तींचा सहभाग आहे का हे आम्ही बघतोय.
सर, आपल्या भागामध्ये परप्रांतीय कामगारांची संख्या वाढायला लागली आणि हे जे बहुतांश जे नेटवर्क आपल्याला आढळून येते, गांजाचं असेल किंवा इंजेक्शन्सचं असेल, तर ते परप्रांतीय कामगारांच्या थ्रू चालवलं जात आहे असं साधारणपणे चित्र आहे. तर हे परप्रांतीय कामगार येत असताना त्यांच्यावरती काही बंधनं किंवा त्यांचं कुठंतरी नोंदणी असणं गरजेचं आहे किंवा ते आणले जातात ज्या माध्यमातून त्याला काहीतरी आपण रूल्स अँड रेग्युलेशन्स असणं गरजेचं.
आता सध्या तरी आपल्याकडं SANGLI जिल्हा पोलीस दलाने जी कारवाई केली आहे त्याच्यामध्ये आपण लोकल कनेक्शन जे बघतोय, एक व्यक्ती आहे, स्थानिकच आहे, याच्यापूर्वी त्याचं गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण बाकी जे आपण कामगारांबाबत बोलताय तसं सध्या तपासात दिसलेलं नाही आहे. आणि इतरही जे गुन्हे जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरात दाखल आहे त्याच्यामध्ये जे आपण गोष्ट म्हणताय त्याप्रमाणे आम्हाला काही दिसून आलेलं नाही आहे.
आता मागं जी इंजेक्शनची मेफेंटरमाइनची कारवाई जी झाली त्या कारवाईनंतर सुद्धा विट्यातल्या बऱ्याचशा अडगळीत जागा, स्मशानभूमी म्हणा, क्रीडा संकुल म्हणा, माळरानं म्हणा, तिथे इंजेक्शनही सापडतच होती, त्याचे बॉक्स पण सापडत होते, त्याच्या न्यूज पण लागल्या. आणि त्यानंतर एका इंजेक्शनच्या कारवाईनंतर कारवाईच झाली नाही. आणि शिवाय याच्यामध्ये सांगलीचे काय आरोपी होते असं त्यात दिसतंय, इथले लोकलच्या आजूबाजूच्या गावातले पण काय आरोपी होते, त्या आरोपींना सोडण्यात आलं असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं.
नाही, आता मी आपल्याला जी जो आता महात्मा गांधीला नुकताच गेल्या आठवड्यात गुन्हा दाखल झाला आहे त्याची त्याचा तपासही चालू आहे. त्याच्यामध्ये आणखीन लोकं असणार तर त्यांच्यापर्यंत पण आम्ही जाऊ. त्याच्यामध्ये बाहेरचे काही आम्हाला कनेक्शन दिसत आहेत, त्या कनेक्शनसाठी मी जसं आता म्हटलं की वेगळी टीम बनवण्यात आली आहे, ती पथकं बनवून आपण तो तपास चालू केलेला आहे. आणि जो कोणी असेल, शहरी भागातला असेल, ग्रामीण भागातला असेल, तर त्याच्यावर कारवाई होणारच, त्याच्यावर आम्ही कायदेशीर कठोर कारवाई करू. याचबरोबर तुम्ही जे म्हणताय की काही ज्या अडगळीच्या जागा आहेत ज्या ठिकाणी हा प्रकार चालू असण्याची शक्यता आहे, तर मी माझ्या सर्व पोलीस स्टेशन प्रभारींना आणि एस डी पी ओंना पण या सूचना केलेल्या आहेत की आपण आपल्या स्तरावर स्थानिक संस्थांना, जसं नगरपालिका आहे, त्यांना पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था पण करा, जेणेकरून जी सार्वजनिक जागा आहेत शहरातल्या त्या ठिकाणी योग्य तेवढा प्रकाश पण असेल आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा पण आम्ही त्या ठिकाणी उपयोग करत आहोत की हे प्रकार कुठेही शहरामध्ये चालू राहणार नाहीत.
शिक्षेचे जास्त प्रावधान नाही, त्यामुळे असे गुन्हे घडतात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं काही नाही आहे. शिक्षा त्याच्यामध्ये योग्य त्या प्रमाणात आहे. पोलिसांनी तो तपास करून त्याच्यामध्ये मागचे पुरावे जोडून जर आरोपींना कोर्टासमोर हजर केलं त्यांना शिक्षा लागणारच.
काय शिक्षा होणार त्यांना?
आणि तरतूद ज्याप्रमाणे कायद्यात आहे त्या प्रमाणात शिक्षा पण त्यांना मिळणार.
सध्या काय तरतुदी आहे?
सध्या याच्यामध्ये कठोर कारवाईची आहे, सेशन कमिट गुन्हे आहेत, त्यांना दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे. त्यामुळे पोलीस त्या दृष्टीनं तपासही करत आहे, यांना कठोर शिक्षा लागावी.
सर, आपल्या शाळा परिसरामध्ये जे गुटखा वगैरे सापडतो, जे विक्री होत आहे, बरोबर शाळेला लगत आहे, त्यावरती आपण काय कारवाई किंवा
आता यामध्ये कोटपाच्या कारवाई आपण करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारींना सूचना दिलेल्या आहेत. कुठेही दोनशे मीटरच्या परिसरामध्ये गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ विकल्या जाऊ नये यासाठी पण आम्ही प्रयत्न करत आहोत. आपल्याकडे जी माहिती असेल ती तुम्ही पोलीस स्टेशनला देत चला, जेणेकरून आम्हाला ती कारवाई करणं सोपं जाईल.
ते त्यात कसं आहे सर, ते गोगो म्हणून एक सिगारेट काहीतरी मिळत आहे, गोगो काय त्याचं आहे,
गोगो म्हणून मोकळी सिगारेट प्रत्येक विट्यातल्या पानपट्टीवर विकली जाते, सिगारेट मोकळं असतं ते सिगारेट स्मोकरा म्हणून एक पॅकेट मिळते, त्याची आम्ही न्यूज केलेली होती Seven Star मराठीवर. ते पॅकेट्स आम्हाला आडगळीच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मिळाले. शिवाय याच्यामध्ये अजून एक बटन म्हणून प्रकार विट्यात प्रसारित होतो आणि याची शिकार जी आहे ती चौदा वर्षापासूनची मुलं आहेत,
दहावी अकरावी अशा एजमध्ये मुलं आहे.
एजमधली मुलं आहेत आणि याच्यावर अजून साहेब एकही कारवाई नाही आहे.
त्यासाठीच मी तुम्हाला म्हटलं की जे आम्ही सर्व शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापक प्राचार्यांची बैठक बोलवली होती. त्याच कामी आम्ही त्यांच्याकडून ही माहिती घेतली की त्यांच्या परिसरामध्ये कुठं कुठं हा प्रकार त्यांना असल्याचं जाणवतं किंवा माहिती आहे. ती माहिती जशी आमच्याकडे शेअर होईल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत. तसंच जे आपलं शाळा कॉलेजला भेटी देणे कामी निर्भया दामिनी पथक आहे, त्यांच्या मार्फतीनं पण आम्ही या कारवाया करत आहोत.
पोलीस प्रशासन अलर्ट झाले खरं, पण यात या विभागाने मात्र काहीच केलं नाही. पोलिसांनी आता तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. मात्र किती कॉलेज तरुण तरुणी बळी गेलेत याचं युद्धपातळीवर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. पोलीस प्रशासन अलर्ट झाल्याने सर्वत्रच दोन नंबरवाले गारठलेत. दुसरीकडे एम डी ड्रग्जमुळे विद्यार्थ्यांच्या पालकांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, seven star news.